हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत मीना सिंचन प्रकल्प शाखा वडज यांच्या वतीनं शिवमल्हार फाउंडेशन व सामाजिक वनीकरण यांच्या श्रमदानातून ऑक्सिजन पार्क शेजारी जलसंपदा विभागाच्या जागेत 200 वृक्ष लागवड करण्यात आली. या प्रसंगी मीना सिंचन प्रकल्प कालवा निरीक्षक वैशाली मुंढे, कालवा निरीक्षक महेंद्र चव्हाण, मच्छिंद्र भालेकर, बाळू जाधव, प्रकाश पवार, अनिल भालेकर, त्याचप्रमाणे शिवमल्हार फाउंडेशनचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव, उपाध्यक्ष उद्धव चव्हाण, सचिव खंडू चव्हाण, खजिनदार सुरेश साळुंके, सहसचिव अविनाश चव्हाण, निवृत्ती चव्हाण, अतुल जाधव, वनरक्षक रमेश खरमाळे, स्मिता खरमाळे यांच्या श्रमदानातून ही वृक्ष लागवड करण्यात आली. या प्रसंगी कालवा निरीक्षक वैशाली मुंढे व रमेश खरमाळे यांनी वृक्ष संवर्धन, पर्यावरण संरक्षण व नैसर्गिक साधन संपत्तीचा काटकसरीनं वापर करण्याचा संदेश दिला. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj24Taas, Wadaj.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.